बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
हैदराबाद गॅझेटप्रमाणे banjara समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगरच्या केम्ब्रिज चौकात banjara समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की मराठा समाजाप्रमाणेच banjara समाजाला हैदराबाद गॅझेटियर लागू करून banjara समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला प्रस्ताव देणे यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठवाडा हा प्रदेश सन 1948 पर्यंत निजाम राजवटीत होता. त्या काळातील हैदराबाद गॅझेटियर 1920 मध्ये लंबाडा banjara सुगाळी समाजाचा स्पष्ट उद्देश अनुसूचित जमाती म्हणून केल्याचे दिसून येत असून banjara लमान समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. गॅझेटमधील उतारा 1920 लंबाडा, ज्यांना banjara किंवा सुगाली असेही म्हणतात, ही एक मोठी भटकंती जमात आहे जी संपूर्ण हैदराबाद राज्यात विशेषतः बेरोर आणि मराठवाडा प्रदेशाच्या सीमेवरील जिल्ह्यांमध्ये मोठ्या संख्येने आढळते, ज्यांना एक वेगळी जमात वेगळ्या हिंदू जाती म्हणून ओळखले जाते. वरील पुराव्यानुसार banjara समाज ऐतिहासिकदृष्ट्या व प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजामध्ये आहे, परंतु मराठवाडा महाराष्ट्रात सामील झाल्यावर सन 1956 नंतर या समाजाला OBC NTC प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले. तेलंगणा व आंध्र प्रदेश याच गॅझेटचा आधार घेऊन banjara समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. अशा प्रकारची मागणी chatrapati sambhajinagar सकल banjara समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाने लवकरात लवकर ही मागणी मान्य न केल्यास तीव्र आंदोलन होणार असल्याचे याप्रसंगी banjara बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या रास्ता रोको आंदोलनासाठी banjara ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत राठोड, रवी किरण पवार, संतोष राठोड, ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड, सुभाष राठोड, राणी राठोड, सुरेखा चव्हाण, मनीषा राठोड, श्यामल राठोड, रवीना पंडित राठोड यांच्यासह banjara बांधवांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN न्यूजसाठी arjun pawar, नूलसावत, chatrapati sambhajinagar.
भावना फक्त तुम्ही समजून घ्या, एवढीच विनंती आहे साहेब. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मागच्या 45 वर्षापासून हा समाज तडफडतोय. 45 वर्षामध्ये आमच्या लाखो नोकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 45 वर्षामध्ये अनेक आमच्या मुलाबाळाचं करिअर बर्बाद झालेलं आहे. विनंती तुम्हाला एवढीच आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. बोलो सेवालाल महाराज की जय. यार, हेड बेसू, हेड बेसा.
सेवालाल महाराज की. हात ऊपर करून घोषणा करायचं.
हेड बेसा.
सेवन हेड बेसो, सोय झुमे मात्र सेवन हेड बेसो.
सेवालाल महाराज माध्यमातून
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. एक गोर लाखेर गोर, एक गोर लाखेर गोर.
की देखो, आज आपण chatrapati sambhajinagar पेलो आंदोलन डिक्लेअर केलेचा. येर बाद अनेक आंदोलन करायचं, येर बाद मोर्चा काढायचं, ये सेवा देवाळीचं. पण आज या महाराष्ट्र शासनाला मला प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगायचं आहे की हा फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे. तुम्हाला विनंती आहे, 17 सप्टेंबरच्या आत महाराष्ट्र शासनानं banjara बांधवांसाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR काढावा, अन्यथा मी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाला इशारा देतोय, मराठवाड्यामध्ये 17 सप्टेंबरला संपूर्ण 8 जिल्ह्यामध्ये झेंडावंदन होणार आहे आणि banjara समाजाच्या माध्यमातून एकाही जिल्ह्यामध्ये एकाही पालकमंत्र्याला 17 सप्टेंबरला झेंडावंदन करू देणार नाही. किती दिवस तुम्ही आमची दखल घेण्यापासून दूर ठेवणार आहात? विनंती तुम्हाला एवढीच आहे, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ज्या मराठा बांधवांना तुम्ही न्याय दिलात, हा banjara समाज सुद्धा तुमचा मतदार आहे, याच महाराष्ट्राचा आणि भारत देशाचा नागरिक आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे, हैदराबाद गॅझेट लागू करून आमच्या banjara समाजाच्या ST आरक्षणासाठी एक प्रस्ताव तयार करून हा भारत सरकारकडे पाठवावा आणि त्या माध्यमातून आम्हाला ST आरक्षणाचं आरक्षण देण्यासाठी आम्हाला
police प्रशासनाला कळकळीची विनंती है की 5 मिनिटं आम्हाला द्यावा, फक्त 5 मिनिटं.
सेवालाल महाराज की.
रोडे परती कोई हटर नहीं, 5 मिनिटं टायमिंग છે, 15 मिनिटं रोडे थांबो. 15 मिनट को पुलिस प्रशासनाला विनंती है माझी कळकळीची की 15 मिनिटं आम्हाला.
राणी रविकांत राठोड और भाई भेनेन काका बाबान याडीन शेनून मारो जय सेवालाल.
म एकच के इच्छुचू, आज आपण अतरा संख्येती आता उपस्थित व्हायचा आपले स्वतः हक्के सारू. म अति आवाहन करू छु, आपले एक समाज एकत्र हे banjara समाज ही घोळ गरजेरोच. आज अपेक्षित होता आहे, आज साटा तोडरेच, वर पर बेकार फरेच, तो ही कती न कती थांबेल पाहिजे. हे तळमळी साठी तमार सारू न तमार तो हेगोच, पण आवाजे पिढीचं वो कतराक वर्ष साटा तोडी येरो तो विचार करेल पाहिजे. આપણે बाल बच्चा सारू, आयवाळे छोरी सारू शेर इच्छा છે की आपण छोरा नोकरी पाहिजे तर वना छोरी नोकरी छे तर वना छोरी पाहिजे रे कोणीच. तो ये माध्यम रिझन एकच છે की आपण एसटी आरक्षण जर कधीतरी भेटीये तो नोकरीनं आपले बाल बच्चाने येरो फायदो है. आज ये 50% विद्यार्थी आपण बेरोजगार फरेच, सवार म्हणून नोकरी सारू येरो नक्कीच फायदो ही. जेती आज जागो banjara याडी भेने म्हणून मग कळकळीर विनंती करू छु, તમને थोडा याडीवर त्रास ये, पण તમાર बाल बच्चा सारू તમને आंगेर मोर्चानं जतई आंदोलन हे होतं banjara समाज सारी एकत्र आलो छ आणि शेना सपोर्ट करलो छ. ही फार मोठी गरजेर एक परिस्थिती आपल्या समोर आण उभरगीच. एमाय मार याडी भेनेनं, काका उनन, मार भाई उनन म शेना विनंती करू छु, आती अंग आपण शहर मळ भळत आहे, आपण आतच कोणी तो मुंबई, मुंबई कोणी तर आपण दिल्ली तर आपण जाहीर तयारी रखावो आणि आपले अधिकार हाके सारू लढो. मार रात्री शेन विनंतीचं. जय सेवालाल. सरकार मराठा बांधवांना आरक्षण सारू शहर एकत्र येत आहे म्हणून साथ दिण्याचं तो मार पूर्ण आमदार खासदार जे बीच पूर्ण जिल्हा माई आणि मंत्री महोदय म्हणून शेनून एकच कळकळी विनंतीच, फक्त हम आंदोलन करायचा कारण हमार विचार न करो, हमार लारे जे परिस्थितीचं वो पर खरोच अभ्यास करेल पाहिजे आणि केंद्र सरकार वो पर दखल लेन पाहिजे.
एकच मागणं.
हम मराठा बांधवांना आरक्षण भेटत कारण हम अधिकार सारू वो मागरे कोणी हमार अधिकार छ, हमार परिस्थिती छ करता हमार परिस्थिती अनुसार हम ये आंदोलन कर रहे छा. वो सारी मंत्री महोदय म नम्र विनंती
की हमार जी मागणी छ.
लवकर केंद्र सरकार पुचावो आणि हमार विनंती मान देन हमने ना हके सारू हक्क देव, हमारा हक्क हमने देव. आरक्षण आमच्या हक्काचा.
वसंतराव नाईक साहेब की. banjara समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे. banjara समाजाचा एसटी प्रवर्गामध्ये समावेश झालाच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे शासन करते होश में आओ. अरे मुख्यमंत्री होश में आओ. उपमुख्यमंत्री होश में आओ. अरे हम अपना अधिकार मांगते, हम अपना अधिकार मांगते. अरे हम अपना अधिकार मांगते. सेवालाल महाराज.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.